वैभववाडी पोलिसांनी पुन्हा एकदा अभिमानास्पद कामगिरी केली आहे. गोवा बनावटीच्या दारूने भरलेला कंटेनर वैभववाडी पोलिसांनी पकडला आहे. आज पहाटे करूळ चेक पोस्टवरती ही कारवाई करण्यात आली. महिन्याभरात चौथी मोठी कारवाई वैभववाडी पोलिसांनी केली आहे. त्यांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. वैभववाडीत गोवा बनावटीच्या दारूचं घबाडच पोलिसांच्या हाती लागलंय. गोव्यातून कोल्हापूरच्या दिशेने जाणारा कंटेनर पोलिसांनी पकडलाय. ही कारवाई आज पहाटे करूळ चेकपोस्टवर करण्यात आली. कंटेनर चालकानं वेगळी शक्कल लढवून गाडीत वेगळा कप्पा बनवून घेतला होता. त्या जागेत दारूचे बॉक्स ठेवले होते. वरील भागात इतर साहित्य ठेवून वाहतूक करत होता. मात्र वैभववाडी पोलिसांनी त्याची शक्कल शोधून काढली. हा कंटेनर पोलीस स्थानकात आणला असून दारूचे मोजमाप सुरू आहे. मोजमाप झाल्यानंतर किती रकमेची दारू होती याचा आकडा समजणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.